जय शिवराय, जय शंभूराजे. 18 ऑगस्ट 1945 रोजी भारताने आपला सर्वात शूर आणि दूरदेशी नेत्यापैकी एकाला गमावलं, नेताजी सुभाषचंद्र बोस. अहवालानुसार, जपानी फॉर्मोसा (सध्याचे तैवान) येथील तायहोकू विमानतळावरून उड्डाण करताना जपानी बॉम्बर विमान कोसळले आणि त्यात झालेल्या भीषण जखमांमुळे (तृतीय श्रेणी भाजल्यामुळे) नेताजींचा मृत्यू झाला. त्यावेळी ते जपानी क्वांतुंग सेनेचे लेफ्टनंट जनरल त्सुनामासा शिदेई यांचे पाहुणे म्हणून प्रवास करत होते. ही घटना भारताच्या स्वातंत्र्यासाठी झटणाऱ्या एका निडर प्रवासाचा शेवट होती. सुभाषचंद्र बोस हे केवळ नेते नव्हते, तर ते एक क्रांतिकारी शक्ती होते. त्यांचा विश्वास होता की स्वातंत्र्य केवळ संघर्ष आणि बलिदानातून मिळू शकते, थांबून राहून नाही. त्यांचे प्रसिद्ध आवाहन, "तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन", यामुळे हजारो भारतीयांच्या हृदयात देशभक्तीची ज्योत प्रज्वलित झाली. त्यांनी आझाद हिंद सेना उभारली, ज्यात हजारो भारतीय सैनिक सहभागी होते. त्यांचे स्वप्न होते की ही सेना भारतात प्रवेश करून ब्रिटिश राजवट संपवेल. तरी हा लष्करी प्रयत्न पूर्ण यशस्वी ठरला नाही. तरी नेताजींचा आत्मविश्वास आणि पराक्रमाने ब्रिटिश साम्राज्याची पायाभरणी हलवली. 1945मध्ये त्यांच्या मृत्यूची बातमी संपूर्ण देशासाठी मोठा धक्का होता. अनेक वर्ष त्यांच्या मृत्यूबद्दल वाद आणि शंका कायम राहिल्या. पण एक गोष्ट निर्विवाद आहे, भारताच्या स्वातंत्र्यासाठी नेताजींचे समर्पण आणि त्याग त्यांना अमर बनवतो. आज आपण 18 ऑगस्ट आठवतो तेव्हा केवळ त्यांच्या निधनाचा शोक करत नाही, तर त्यांच्या जीवनाचा आणि आदर्शाचा गौरव करतो. त्यांचे ध्येय, निस्वार्थ भाव आणि राष्ट्रप्रेम पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहे. नेताजींचा मृत्यू हा त्यांच्या प्रवासाचा शेवट नव्हता, तर त्यांच्या शाश्वत वारशाची सुरुवात होती. त्यांनी पेटवलेली ज्योत आजही स्वतंत्र भारताच्या आत्म्यास प्रज्वलित आहे. 18 ऑगस्ट हा भारतीय इतिहासातील एक गंभीर दिवस. या दिवशी आपण नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या मृत्यूची आठवण करतो, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आपण त्यांच्या या स्वप्नांचा सन्मान करतो, ज्यात त्यांनी एक बळकट, स्वतंत्र आणि आत्मनिर्भर भारताची कल्पना केली होती. त्यांचे जीवन आपल्याला खऱ्या राष्ट्रप्रेमाचा आणि राष्ट्रनिर्मितीचा मार्ग दाखवते. जय हिंद, वंदे भारत.
जय शिवराय.